तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. संदिप हाके यांची मुख्य अभियंतापदी पदोन्नती. नागठाणे येथे श्री विष्णू उद्योग समूहात सत्कार संपन्न. नागठाणे, तालुका पलूस येथे संदीप राजाराम हाके यांची मुख्य अभियंता, महापारेषण, महाराष्ट्र राज्य या पदावरती पदोन्नती झाल्याबद्दल श्री विष्णू उद्योग समूह, नागठाणे ग्रामपंचायत व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने सत्कार करण्यात आला. हुतात्मा साखर कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांच्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सरपंच रमिजा लांडगे, श्री विष्णू पतसंस्थेचे चेअरमन महादेव माने, हुतात्मा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर, माजी सभापती शहनाज मुल्लाने, श्री विष्णू सोसायटीचे बाबासू मुल्लाने, हुतात्मा बँकेचे उपाध्यक्ष बाजीराव मांगलेकर, तलाठी संघाचे उपाध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, श्री नागेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष महादेव थोरात, वैशाली हाके, BD Shinde व विविध संस्थेचे पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण शिंदे, आभार जलस्वराज्य प्रकल्पाचे अध्यक्ष प्रताप मोकाशी व सूत्रसंचालन भिकाजी साळुंके पाटील यांनी केलं.
शिकायला तिकडच होते. त्या सगळ्या कुटुंबाचं माझ्यावरती तेवढं प्रेम आहे, तेवढंच या गावाचं आहे. कारण मी प्रत्येक वेळा ज्या ज्या वेळेला काही यात्राच्या निमित्तानं किंवा काही बऱ्याच वेळा मी आतापर्यंत खरं तर माझं जवळजवळ 25-26 वर्ष झालं तर ते मुक्कामाला आलो नाही नागठाण्यावर. त्याचं कारण गाव जवळ असल्यामुळे आहे. बाकी नागठाणे गावचा, नागठाण्याच्या पूर्ण संस्थांचा, आमच्या हाके कुटुंबियावरती पूर्णपणे तुमचा काय म्हणतो आपण सगळा उपकार आहे, प्रेम आहे, सगळंच आहे. त्याच्यावरती कुठली आम्हाला म्हणजे शंका असायचं काही कारण नाही.
जगामध्ये प्रदूषण वाढायला लागलेलं आहे, बर्फ सुद्धा वितळायला लागलेला आहे लवकर. आणि जे आपण आता पाऊस आणि ह्या सगळ्या गोष्टी बघतोय, तेव्हा ह्या सगळ्याच्या दृष्टीनं बघितलं तर मूळ काय आहे? तर मूळ प्रदूषण. आणि हे कमी करण्याच्या दृष्टिकोनातून भारत सरकारनं सुद्धा जो निर्णय घेतलाय की ग्रीन एनर्जी वाढवायची. आणि यामधूनच मग वातावरणात जाणारा कार्बन कमी करणं वगैरे ह्या अनेक बाबी आहेत त्या छोट्या मोठ्या. त्यामधून सोलार असेल किंवा बाकीच्या ज्या काही विंड पॉवरच्या, हायड्रो पॉवरच्या ह्या प्रोजेक्ट असतील, त्यामधून निर्मित असेल, अशा वेगवेगळ्या टप्पे त्यावरती आहेत. पण एक यात आता पारेषणचं सुद्धा कामकाज हे आता बऱ्यापैकी खूप महत्वाचं आहे. पूर्वीच्या कामाचे आणि आत्ताच्या कामामध्ये जमीन आसमानचा फरक झालाय. टेक्नॉलॉजीसह सगळ्या गोष्टी, इफिशियन्सी वगैरे या सगळ्या गोष्टी आल्या. आणि आता आपला एक मुलगा की अशा चांगल्या पोस्टवरती म्हणजे मुख्य अभियंता म्हणून काम करतोय, म्हणजे त्यांना बढती मिळते, ते आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून त्यांचा वैयक्तिक क्रेडिट त्यांना आहेच, त्यांच्या कर्तृत्वानं त्यांना ती जागा मिळाली, पण आपल्या सर्वांना अभिमान आहे की आपला पोरगा एक या ठिकाणी मोठ्या पोस्टवरती काम करतोय. त्यांच्या हातून महाराष्ट्राच्या दृष्टीनं, पारेषण कंपनीच्या दृष्टीनं अधिक चांगल्या पद्धतीचं कामकाज व्हावं अशी आपण सगळ्यांनी सदिच्छा व्यक्त करूया.
त्यांनी पत्र तुम्हाला आले ते वाचून त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी जॉईनिंग केलं. खरं तर एका छोट्या पदापासून एका मोठ्या पदापर्यंत त्यांनी अतिशय उत्तुंग अशी भरारी झेप घेतलेली आहे. त्यांचं मी नागठाणे गावाच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि मी माझं प्रास्ताविक संपवतो.